आजच्या बदलत्या काळात सर्वत्र आवाज आहे, ज्यामुळे ताणतणाव सामान्य आहे. अशा परिस्थितीत जर तुम्ही दररोज शांत राहण्याचा प्रयत्न केला तर यामुळे तुमच्या तणाव संप्रेरकांची पातळी कमी होते. ते तुमचे मन शांत ठेवते आणि राग नियंत्रित राहतो. याची जाणीव सर्वांना असायला हवी. कोणत्या प्रसंगी ते बोलले पाहिजे आणि शांत राहण्यास सांगितले आणि शांत राहिल्याने आपल्यात कोणते बदल घडू शकतात. 8 वेळा जेव्हा बोलण्याऐवजी गप्प राहणे चांगले असते आणि बोलण्याने नुकसान होते. जर तुम्ही या 8 संधी गमावल्या तर तुम्हाला जे हवे आहे ते मिळेल आणि तुमच्या आयुष्यात बदल सुरू होतील. 1. तथ्यांशिवाय बोलू नका. जेव्हा तुमच्याकडे कोणतेही तथ्य नसते तेव्हा गप्प राहणे चांगले. शांत राहिल्याने मेंदूत नवीन पेशी तयार होतात आणि यामुळे ज्ञान वाढते. एखाद्या गोष्टीचे पूर्ण ज्ञान असेल तरच बोलण्याची चांगली पद्धत असते. जर तुम्ही कुठेही तथ्य नसताना अनावश्यकपणे बोललात तर मग तुमची चेष्टा केली जात आहे. तसेच लोकांचा तुमच्यावरील विश्वास कमी होतो. जिथे तुम्हाला काय बोलावे हे माहीत नसते तिथे नेहमी गप्प राहा. 2. शब्दांनी दुखावू नये. जर तुमचे शब्द कोणाला दुखावत असतील म्हणून तुम्ही गप्प राहिले पाहिजे. बऱ्याच वेळा लोक त्यांच्यापेक्षा लहान असलेल्यांबद्दल वाईट बोलतात. तुमच्यापेक्षा लहान असलेली व्यक्ती तो तुम्हाला लगेच काहीही बोलणार नाही, पण तुम्ही हळूहळू त्याच्या नजरेत पडाल. जर ती व्यक्ती भविष्यात तुमच्यापेक्षा मोठी झाली म्हणून तुम्ही त्याच्याशी जसे वागता तसेच तो तुमच्याशी वागेल. एखाद्याचा अपमान करून किंवा तुमच्या शब्दांनी त्यांना दुखावून तुम्ही महान होऊ शकत नाही. म्हणून जेव्हाही बोलाल तेव्हा आदराने बोला. तुम्ही जे बोलता ते लोकांना आवडेल आणि चांगले शब्द वापरल्याने आदर वाढतो. 3. रागावलेल्या किंवा द्वेष करणाऱ्यांसमोर शांत राहा. जेव्हा तुमच्या जवळच्या व्यक्ती किंवा नातेवाईक तुमच्यावर रागावतात किंवा तुमचा अपमान करतात तेव्हा तुम्ही गप्प राहावे, जेणेकरून समोरच्या व्यक्तीचा राग पूर्णपणे शांत होईल. जर तुम्ही चूक नसाल तर माफी मागू नका आणि गप्प राहा आणि संधीची वाट पहा. जेव्हा त्याचा राग शांत होतो आणि तुम्हाला तुमची चूक कळेल, तो स्वतः माफी मागेल. जर तुमचा प्रिय व्यक्ती किंवा जवळचा नातेवाईक तुमच्यावर रागावला असेल तर त्यावेळी गप्प राहणे म्हणजे त्याचा आदर करणे नाही, यापेक्षा मोठे काहीही नाही. ते लहानही नाही. रागावल्याने नातेसंबंध बिघडतात, म्हणून त्यावेळी गप्प राहणेच बरे.
जर तुम्हाला राग येत असेल तर तुम्ही तुमच्या मनावर नियंत्रण ठेवले पाहिजे किंवा तिथून दूर जाण्याचा प्रयत्न करावा. जर तुम्ही तिथून दूर गेलात तर काही काळानंतर तुमचे मन शांत होईल आणि तुम्ही बरोबर आणि चूक यांचा विचार करू शकाल. 4. दुसऱ्यांच्या मुद्द्यांवर गप्प राहणे. जर तुमचा कोणत्याही मुद्द्याशी काहीही संबंध नसेल तर तुम्ही गप्प राहणेच चांगले. जर तुम्ही विनाकारण दुसऱ्याच्या प्रश्नात हस्तक्षेप केलात तर ते फक्त तुमचेच नुकसान करेल. जर दोन लोक भांडत असतील तर त्यात हस्तक्षेप करू नका. जेव्हा दुसरी व्यक्ती तुम्हाला सल्ला विचारेल तेव्हाच काहीतरी बोला. कोणाच्याही खाजगी आयुष्यात हस्तक्षेप करू नये. तो माणूस तुम्हाला फोन करेपर्यंत. काही लोक दुसऱ्यांचे भांडण सोडवण्यासाठी उडी मारतात. यामुळे लोक त्याच्या सन्मानावर आणि आदरावर प्रश्न उपस्थित करू लागतात. 5. जेव्हा कोणी तिसऱ्या व्यक्तीबद्दल वाईट बोलत असेल. जेव्हा कोणी तुमच्या समोर तिसऱ्या व्यक्तीला वाईट बोलत असेल, मग तुम्ही फक्त शांत राहून ऐकले पाहिजे आणि तुम्ही तुमचे मत व्यक्त करू नये, कारण आज ती व्यक्ती तुमच्या समोर दुसऱ्याबद्दल वाईट बोलत आहे, उद्या तो कोणासमोर तुमच्याबद्दल वाईट बोलू शकतो. 6. जेव्हा तुमच्या भावना कोणीही समजत नाही. जेव्हा तुम्हाला असे वाटते की तुमच्या भावना, वेदना, त्रास आणि दुःख शब्दातून कोणीही समजू शकत नाही किंवा समजून घेण्याचा प्रयत्नही करत नाही, अशा लोकांसमोर गप्प राहा, कारण अशा लोकांना तुमच्या वेदना आणि दुःखाचा परिणाम होत नाही. अशा लोकांना तुमचे विचार सांगितल्याने तुम्हाला नंतर पश्चाताप होईल. म्हणूनच एखाद्याने आपले विचार सर्वांना सांगू नये. 7. जेव्हा कोणी त्यांचे दुःख व्यक्त करते. जेव्हा कोणी तुमच्यासोबत त्यांचे दुःख आणि समस्या शेअर करत असते, म्हणजे तो तुम्हाला स्वतःचे मानतो. अशा परिस्थितीत त्वरित उपाय देण्याऐवजी शांत राहा आणि त्याच्या वेदना ऐका. त्याचे दुःख आणि समस्या इतर कोणासोबतही शेअर करू नका, म्हणूनच तो त्याचे दुःख आणि समस्या तुमच्यासोबत शेअर करत नाहीये. मी तुम्हाला हे सांगत आहे कारण तुम्हाला वाटते की तुम्ही त्याचे दुःख आणि वेदना कमी कराल, कारण समोरची व्यक्ती काय म्हणत आहे ते समजून घेत आहे. जेव्हा कोणी तुम्हाला जर कोणी आपले दुःख शेअर करत असेल तर शांतपणे ऐका, जेणेकरून त्याचे दुःख कमी होईल, कारण दुःख शेअर केल्याने कमी होते. 8. जिथे लोक गैरवापर करत आहेत.
जिथे कोणी गैरवर्तन करत असेल, कोणतीही प्रतिक्रिया न देता शांतपणे ती जागा सोडा. कारण ज्यांची जीभ वाईट आहे अशा लोकांना तुम्ही त्यावेळी समजावून सांगू शकत नाही. जेव्हा त्याचे मन पूर्णपणे शांत असते तरच तो तुमचे ऐकेल आणि तुम्ही काय म्हणता ते विचारात घेईल. तर हे 8 वेळा असे होते जेव्हा बोलण्याऐवजी गप्प राहणे चांगले. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमची 5 प्रेरणादायी कथा ही छोटी प्रेरक मराठी कथा आवडली असेल तर तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि तुम्हाला आमची कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. नमो बुद्धाय.